होय अर्पिता, स्त्रियात आणि पुरुषात असा काय बदल आहे का ग?
काय?
आणि जर असला तर काय बदल नेमका ती?
लय बदल आहे पवनचे पप्पा.
काय आहे सांग बरं.
काय सांगू का?
हा.
आता मला सांगा, एखादा पुरुष झाडावर चढून बसला.
हा. हा. जांभळे झाडावर का?
हा.
हा हा.
जांभळ्या झाडावर चढून बसला तर त्याला म्हणते, "ए, येड्या, कशाला चाललाय वर, खाली उतर."
हा. हा, फांदी तुटल, वरनं पडशील, तू जखमी होशील, हॅपी बर्थडे होईल तुझा, बरोबर आहे.
हा, तू वरनं पडला की तुझा केकच उचील, हॅपी बर्थडे होईल म्हणते.
हा हा हा.
बर्थडे होईल म्हणते बरं का. आणि तर त्याच ठिकाणी स्त्री चढून बसली झाडावर, तर तिला कोणी विचारलं का, का ग बाई तू का बसली?
हा. हा. आबा बाबा बाबा, तिला भिवून जाते नी सगळी. काय म्हणते नी?
मग तिने नाही ते संकट आपल्या डोक्यावर येऊन बसल.
मग काय तर कुठलं भूत बसले म्हणते नी, बघा म्हणते. अग बघायचीच नाही ती माणसं, नुसती अशी डोकून बघते नी अशी.
काय येडी बाई बाई.
अयो लगे पळून जाते नी. आणि अख्ख्या गावात कालवा करते, सगळी गावात चर्चा होईल, हिटल्या हिटल्या जांभळीवर एक भूतनी बसली. काय बसली?
भूतनी.
भूतनी, भूत बसले म्हणते नी. आणि पळून जाते नी एकाच्या पुढे एक. माणसाला पाहायला देखील जागा पुरायची नाही, कळलं का?
हा, म्हणून स्त्री पुरुषात लय फरक आहे पवनचे पप्पा. जसं पुरुष समजून घेतो का नाही, तसं स्त्री समजून घेत नाही.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे बघा अर्पिता तुझं.